निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
क्रिकेट खेळताना झालेल्या वादातून तरुणाला मारहाण करणाऱ्या टोळक्याला समजावून सांगण्यासाठी गेलेल्या महिलेला मारहाण केली. तसेच भांडणात मध्यस्थी करणाऱ्या दोघांवर कोयत्याने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी 6 जणांना अटक केली. हुसेन असलम खान, अमीर असलम खान, असलम हैदर खान, शोएब रशीद कुरेशी, विरेन वाघेला, स्टीफन जॉन्सन शिरसाट सर्व राहणार येरवडा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत 51 वर्षीय महिलेने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. रविवारी 30 तारखेला सायंकाळी 6च्या सुमारास येरवड्यातील मनोरुग्णालयासमोरील मैदानात ही घटना घडली. क्रिकेट खेळताना आरोपींचा विल्सन मरियन याच्याशी वाद झाला. वादातून त्यांनी विल्सनला मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी तक्रारदार महिला, तिची छोटी बहीण तसेच हरीश बबन काळे, यशवंत बबन काळे भांडणे सोडवण्यासाठी गेले. तेव्हा आरोपी अमीर खान याने घरातून कोयता आणि कुकरी आणली. आरोपींनी हरीश काळे यांना कोयत्याच्या दांड्याने मारहाण केली. यशवंत काळे यांच्या खांद्यावर कोयत्याचा दांडा मारला. आरोपींनी तक्रारदार महिलेच्या छोट्या बहिणीशी अश्लील कृत्य केलं. त्यावेळी महिलेच्या 2 मुली तेथे आल्या. त्यांनाही आरोपींनी मारहाण केली. पोलिसांकडे तक्रार दिल्यास जीवे मारू अशी धमकी देऊन आरोपी पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कुमार शेळके यांनी घटनास्थळी धाव घेतली. पसार झालेल्या आरोपींना अटक करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार दोडमिसे तपास करतायत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.